देशातील वाढत्या सोन्याच्या कर्जावरून काँग्रेसने मोदी सरकारला धारेवरच धरलं आहे. आरबीआयच्या आकडेवारीचा हवाला देत काँग्रेसने म्हटलं आहे की, भारतीय अर्थव्यवस्था मोदी सरकारच्या धोरणांमुळे निर्माण झालेल्या संकटात खोलवर अडकली आहे. आरबीआयने 28 फेब्रुवारी रोजी जारी केलेल्या आकडेवारीनुसार 2024-25 या आर्थिक वर्षाच्या 9 महिन्यांमध्ये बँकांच्या गोल्ड लोन पोर्टफोलिओमध्ये 71.3 टक्क्यांची वाढ झाली आहे. या काळामध्ये दागिन्यांसह सोन्याची कर्ज 1.72 लाख कोटी रुपयांपर्यंत वाढली आहे. मागील आर्थिक वर्षात या कालावधीत केवळ 17% वाढ झाली होती. या सोन्याच्या कर्जावरून आर्थिक बोजा कसा निर्माण होत आहे, काँग्रेस आणखी काय काय म्हणालं आहे आणि त्यात सत्यता किती आहे, सगळं काही समजून घेऊया आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. प्रथमतः तुम्हा सर्वांना महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. नमस्कार, मी अनुष्का आणि तुम्ही पाहताय दैनिक Rajya Loktantra. सोन्याचे वाढते कर्ज हे अर्थव्यवस्थेच्या गंभीर संकटाचे लक्षण असल्याचे वर्णन करताना काँग्रेस प्रवक्ते जयराम रमेश यांनी सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्सवर लिहिले आहे, भारताची अर्थव्यवस्था मोदींनी निर्माण केलेल्या संकटात खोलवर अडकली आहे. 2024 पर्यंत सततच्या आर्थिक मंदीमुळे गेल्या 5 वर्षात सुवर्ण कर्जात 300 टक्क्यांची वाढ झाली आहे, ज्याचे प्रथमच 1 लाख कोटी रुपयांचा आकडा ओलांडला आहे. जयराम रमेश यांनी पुढे लिहिलं की, भारतातील महिलांसाठी वाईट बातम्या सतत वाढत आहेत. फेब्रुवारी 2025 मध्ये आरबीआयच्या आकडेवारीनुसार सोन्याच्या कर्जात 71.3 टक्क्यांची मोठी वाढ झाली आहे. शेवटी गेल्या 9 महिन्यात सोन्याच्या कर्जाच्या वाढीत झपाट्याने वाढ होण्याची कारण काय, याचे कारण स्पष्ट करताना क्रिसिल रेटिंगचे वरिष्ठ संचालक अजित वेलोनी यांनी बिझनेस स्टँडर्डला सांगितले की, एप्रिल 2024 ते डिसेंबर 2024 या कालावधीत गोल्ड लोनमध्ये 68 टक्क्यांनी वाढ झाली आहे. या काळात सोन्याच्या दरातही 21 टक्क्यांनी वाढ झाली आहे. मात्र या काळात असुरक्षित कर्जाशी संबंधित नियम कडक झाले आहेत. यामुळे बँकांच्या गोल्ड लोन सारख्या सुरक्षित कर्जाचा पोर्टफोलिओ वाढला आहे. म्हणजे बँका अधिक सोने कर्ज देत आहेत. मालमत्तेच्या हमीविरुद्ध सुरक्षित कर्ज दिले जाते, जसे घर, कार किंवा दागिने. तर वैयक्तिक कर्ज असुरक्षित असतात आणि ती हमीशिवाय दिली जातात. वेलोनी पुढे म्हणाले, एप्रिल 2024 ते डिसेंबर 2024 या कालावधीत वैयक्तिक कर्जामध्ये 5 ते 10% वाढ झाली आहे.
तर गतवर्षी याच कालावधीत 16.5% वाढ झाली होती. खरं तर आरबीआयने असुरक्षित कर्जावरील जोखीम वजन 25 टक्क्यांनी वाढवून 125% केलं आहे. या कारणास्तव बँका असुरक्षित कर्ज देण्याबाबत कठोर आहेत. डिसेंबर 2023 मध्ये वैयक्तिक कर्जाची वाढ 20.8% होती, परंतु ती डिसेंबर 2024 मध्ये 9.7 टक्क्यांवर घसरली. डिसेंबर 2023 मध्ये क्रेडिट कार्ड कर्जाची वाढ 32.6% होती, परंतु डिसेंबर 2024 मध्ये ही वाढ 15.6 टक्क्यांवर आली. जयराम रमेश यांनी पुढे लिहिलं आहे की मोदी सरकार अर्थव्यवस्था हाताळण्यात सपशेल अपयशी ठरलं आहे. याची सर्वात मोठी किंमत भारतातील महिलांना चुकवावी लागत आहे. त्यांचा संदर्भ असा होता की भारतीय अर्थव्यवस्थेतील कथित संकटांमुळे कुटुंबियांना त्यांच्या महिलांचे दागिने विकून कर्ज घ्यावं लागत आहे. गोल्ड लोनमध्ये झालेली वाढ खरोखरच अर्थव्यवस्थेला अडचणीत असल्याचं दर्शवते का? या प्रश्नाच्या उत्तरात अर्थतज्ज्ञ सांगतात की अर्थव्यवस्थेच्या संघटित क्षेत्राची कामगिरी चांगली आहे, मात्र असंघटित क्षेत्राची अवस्था वाईट आहे. तर वास्तव हे आहे की देशातील 94% कामगार असंघटित क्षेत्रात काम करतात. येथील वाढ अतिशय संथ आहे आणि त्यात काम करणाऱ्या लोकांचे पगार वाढत नाहीत. त्यांच्यावर महागाईचा ताण आहे. शिक्षण, आरोग्य आणि इतर सेवांच्या किमती वाढल्या आहेत. त्यामुळं लोकांना त्यांच्याकडे असलेल्या सोन्यावर कर्ज घ्यावं लागत आहे. त्यांनी पुढे सांगितलं, असंघटित क्षेत्राच्या खराब कामगिरीचा सर्वात जास्त परिणाम निम्न मध्यमवर्गीयांच्या कमाईवर झाला आहे आणि त्यापेक्षा थोडे वरचे जीवन जगणाऱ्या लोकांनाही आहे. वस्तू आणि सेवांच्या किमती वाढल्याने त्यांच्या कमाईवर परिणाम होत आहे. मुलांचे शिक्षण, कोचिंग आणि वैद्यकीय खर्चासाठी लोकांना कर्ज घ्यावे लागते. सोन्यावर कर्ज सहज उपलब्ध होत असल्याने अनेक सोनं देऊन कर्ज घेत आहेत. ते म्हणाले की केवळ असंघटित क्षेत्रात काम करणाऱ्यांचे वेतनच नाही, तर संघटित क्षेत्रातही वाढ होत आहे. यंदा अर्थसंकल्पापूर्वी आर्थिक सर्वेक्षणात कंपन्यांना नफा मिळत असला तरी कर्मचाऱ्यांच्या पगारात वाढ होत नसल्याचेही सांगण्यात येत आहे. रेलिगेअर ब्रोकिंगच्या रिटेल रिसर्चचे वरिष्ठ उपाध्यक्ष डॉक्टर रवी सिंग म्हणतात की बँकांच्या गोल्ड लोन पोर्टफोलिओमध्ये झालेली वाढ हे अर्थव्यवस्थेतील कोणत्याही संकटाचे लक्षण नाही. ते म्हणाले, सोन्याचे भाव वाढले आहेत. अशा स्थितीत सुवर्ण कर्ज बाजार आकर्षक बनला आहे. छोटे व्यावसायिक आपला व्यवसाय वाढवण्यासाठी पारंपरिक कर्जाऐवजी सुवर्ण कर्ज घेत आहेत. जेव्हा अर्थव्यवस्था चांगली कामगिरी करत असते तेव्हा कर्ज बाजारही वाढतो. त्यामुळे गोल्ड लोन पोर्टफोलिओमध्ये झालेली वाढ हे अर्थव्यवस्थेतील संकटाचे लक्षण म्हणता येणार नाही. पण सोन्याच्या वाढत्या कर्जामुळे बँका आणि वित्तीय कंपन्यांची चिंताही वाढली आहे. किंबहुना गेल्या काही महिन्यात असे अनेक अहवाल समोर आले आहेत ज्यामध्ये असं म्हटलं गेलं आहे की गोल्ड लोन डिफॉल्टमध्ये मोठी वाढ झाली आहे. याचा अर्थ सोन्याचे कर्ज घेणारे ते वेळेवर परतफेड करू शकत नाहीत. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या आकडेवारीनुसार एप्रिल ते जून 2024 या कालावधीमध्ये गोल्ड लोन डिफॉल्टमध्ये 30% वाढ झाली आहे. या काळात बँका आणि बिगर बँकिंग वित्तीय कंपन्यांचे सोने कर्ज 5,149 कोटी रुपयांवरून 6,696 कोटी रुपयांपर्यंत वाढले आहे. आरबीआयने इंडियन एक्सप्रेसच्या आरटीआयच्या उत्तरात सांगितले होते की मार्च 2024 मध्ये बँकांचे सोने कर्ज एनपीए 15-13 कोटी रुपये होते, जे जूनपर्यंत 62% वाढून 2,445 कोटी रुपये झाले आहे. नॉन बँकिंग वित्तीय कंपन्यांचा सोन्यांचा एनपीए मार्च 2024 मध्ये 3,636 कोटी रुपये होता, परंतु जूनपर्यंत तो 24% वाढून 4,251 कोटी रुपये झाला. एनपीए म्हणजे ते कर्ज ज्यावर बँक मुद्दल किंवा व्याज मिळणे थांबवते. सिबिल आणि नीती आयोगाच्या अहवालात असे म्हटले आहे की 2019 ते 2024 दरम्यान संपूर्ण कर्ज घेणाऱ्या महिला ग्राहकांच्या संख्येत वार्षिक 22% वाढ झाली आहे. या कालावधीत 4 कोटी नवीन महिला ग्राहकांची सुवर्ण कर्ज घेतलं होतं. या महिलांनी त्यांच्या दागिन्यांसाठी 4.7 लाख कोटी रुपयांचं कर्ज घेतलं आहे. अशा प्रकारची परिस्थिती सध्या भारतात खरंच आहे. काँग्रेसने जरी हा आरोप केला असला तरी यात सत्यता मात्र बरीच आहे. सोन्यावर कर्ज घेणाऱ्यांमध्ये लोकांची संख्या अलीकडच्या काळात अग्रेसर झाली आहे. या माहितीबद्दल तुमची मते काय आहेत, आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि जर Rajya Loktantra चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. दैनिक Rajya Loktantra.